नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. खानापूर येथील सरकारी पदवी महाविद्यालयात आयोजित बक्षीस वितरण, अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निरोप व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर डी एम जवळकर उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून हलकर्णी तालुका चंदगड येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोतदार उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गुरुदेवी हुल्लेप्पनवरमठ महाविद्यालय स्थानिक तसेच स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य अप्पय्या कोडोळी, जॉर्डन गोन्साल्विस, ए बी मुरगोड, रवी पाटील, प्रकाश निलजकर, राजेंद्र रायका, रवींद्र बडगेर, गीता शिवपूजी, डॉक्टर विद्या जिरगे, उमेश कांबळे, डॉक्टर रिजवान गडकरी, एफ बी नायकर, अमरीश रेवतगाव, डॉक्टर सी बी तबोजी, एस के मुलीमनी, कौशल्या डी आदी उपस्थित होते. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर डी एम जवळकर बोलताना म्हणाले की, महाविद्यालयाच्या चौफेर प्रगतीमुळे नॅक कमिटीच्या वतीने कॉलेजला अ दर्जा प्राप्त झाला आहे. सांस्कृतिक व बौद्धिक उपक्रम राबवून समतोल व्यक्तिमत्वाचा विकास साधण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून हलकर्णी ता चंदगड येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध करून सोडले. ते आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की,
करणार असाल तर तो विचार करणारा जो माणूस आहे तो माणुसकीच्या वाटेवरचा आहे. तिसरी बाहुली फार महत्वाची आहे. असं ते मूर गोंबे नावाची कानडीमध्ये खूप चांगली कथा आहे. मी अधिक समजून घेईन तशा छोट्या छोट्या लघुकथा तुम्ही वाचल्या पाहिजेत. म्हणून मी मगाशी म्हणालो, तुम्हाला कन्नड चांगलं बोलता आलं पाहिजे. मला चांगलं बोलता येतं, दुर्दैवानं लिहिता वाचता येत नाही. अशा मॅडम जर मला भेटल्या असत्या तर माझ्या आयुष्याचं आणखी सोनं झालं असतं. कारण शिवराम कारंतांची डोंगरा एवढा नावाची मराठीमध्ये अनुवादित ट्रान्सलेट झालेली कादंबरी वाचल्यावर माझ्या लक्षात आलं कन्नडमध्ये इतकी मोठी माणसं आहेत. ते वाचल्यावर मला लक्षात आलं त्यांची कविता किती मोठी आहे. मूर गोंबे नावाची एक कहाणी तुमच्या कन्नडमध्ये आहे, फार छोटी, तीन तीन भाग. तिसरी बाहुली मात्र ती ऐकते आणि विचार करते, नुसता गुंता करते. तुम्ही कुठले होणार ते बघा. संदर्भ वाचले पाहिजेत. एखादं पुस्तक वाचल्यानंतर त्या काळाचं ते स्मारक बनतं असं म्हणतात. पुस्तकही त्या त्या काळाची स्मारकं असतात. राजा रविवर्मासारखं पुस्तक चित्रकार होता, आर्टिस्ट होता. तुमच्या बेळगावच्या जवळ असलेलं कोवाड आहे, त्या कोवाडमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे भाषा भगिनी जसं मी म्हणालो तसं रणजित देसाईंनी राजा रविवर्मा लिहिली. राजा रविवर्मा हा आर्टिस्ट आहे, चित्रकार आहे, पण त्या चित्रकाराच्या आयुष्यामध्ये चित्रामुळे कसे चांगले आणि वाईट बदल झाले ती एक प्रेम कहाणी इतक्या सुंदर पद्धतीनं त्या कादंबरीमध्ये आलेली आहे. तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला रंगांचं ज्ञान पाहिजे, मला शब्दांचं ज्ञान पाहिजे, मला भाषेचं ज्ञान पाहिजे, मला संज्ञा माहीत पाहिजेत, मला व्याकरण माहीत पाहिजे, मला वातावरण माहीत पाहिजे, मला पोशाख माहीत पाहिजे, मला जगणं माहीत पाहिजे, काबाड कष्ट करण्याची सवय माहीत असली पाहिजे किंवा करण्याची तयारी असली पाहिजे. काबाड कष्ट केल्यानंतर हातात मिळणारा जो मोबदला आहे तो संध्याकाळी घरापर्यंत सुखरूप नेता आला पाहिजे. बायकोला किंवा कुटुंबियांना जेवढा गरजेचा आहे तेवढा तो दिला पाहिजे. चूल समाधानानं पेटली पाहिजे, दोन घास समाधानानं खाल्ले पाहिजेत, छान झोप लागली पाहिजे, उद्याचा सूर्य बघण्याचा आनंद निर्माण झाला पाहिजे. हे सगळं अनुभवणं म्हणजे ज्ञान संपादन करणं. मला असं वाटतं या महाविद्यालयातले तुम्ही जे सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहात हे इतक्या सूक्ष्मपणानं संज्ञेच्या पातळीवर जाऊन, संवेदनेच्या पातळीवर जाऊन तुम्ही हे जे आत्मसात करता ते फार महत्त्वाचं आहे. या महाविद्यालयानं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं नागरिक बनावं म्हणून तुम्हाला काही दिलेलं आहे, ते देत आहेत. या महाविद्यालयात ज्ञानदानाचं काम करणारे जे सगळे शिक्षक आहेत ते फार महत्त्वाचे असतात आपल्या आयुष्यात. आज शिक्षकांपेक्षा आणि आईवडिलांपेक्षा सुद्धा आपल्याला प्रिय कोण आहे? आमचा मोबाईल. मी जरी इथं बोलत असलो, मॅडम जरी इथं बोलले किंवा आणखीन कोणी बोललं तरी बऱ्याच मुलांचे मोबाईल तयार आहेत, ते मोबाईलवर दंग आहेत. मोबाईलनं काय काय केलंय, किती घात केलेत आणि मोबाईलनं जगाशी कसं जोडून घेतलंय, या दोन्ही गोष्टी बघा. जग जवळ आलं आणि माणसं दूर गेली, ही क्रांती नाही होत. जगाबरोबर मला माणसंही जवळ आली पाहिजेत, ही माझी क्रांती आहे. मी माझ्या आईवडिलांना जर पोसायला असमर्थ ठरलो असेल तर माझं आयुष्य हे बिनकामाचं आहे. लक्षात घ्या, माझं आयुष्य बिनकामाचं आहे. म्हणजे आपल्याला माणसं सांभाळली पाहिजेत, नाती सांभाळली पाहिजेत, दुनिया सांभाळता आली पाहिजे, जग बघता आलं पाहिजे आणि या जगाबरोबर जगातल्या व्यवहारांचं सुद्धा ज्ञान पाहिजे. हे फक्त मी एका कवितेतून तुम्हाला सांगतो आणि मी थांबतो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे गॅदरिंगचे दिवस कसले असतात. मीही प्राध्यापक आहे, त्यामुळे गॅदरिंगच्या दिवसात असं वैचारिक कुणाला